नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील 27 जिल्ह्यांमध्ये जवळपास 32,000 कोटी रुपयांचा निधी हा वाटप होतोय. खरीप हंगाम 2023चा पीक विमा वाटप होतोय. ज्या काही कंपन्या होत्या विमा कंपन्या, त्या विमा कंपन्यांना जवळपास 2770 कोटी म्हणजे 2770 कोटी रुपये हे 9 पीक विमा कंपन्यांकडून आता रिलीज होणार आहेत. आणि त्यामुळे ते कोणत्या कंपन्या आहेत आणि त्याच्यातनं जे काही जिल्हे आहेत, 27 जिल्हे आहेत, ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. राज्य सरकारकडून 2770 कोटी रुपये 9 पीक विमा कंपन्यांना देण्यात आले. त्या 9 पीक विमा कंपन्यांमध्ये ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी होती, भारतीय कृषी विमा कंपनी होती, HDFC company होती, नंतर युनिव्हर्सल होती, SBI पण होती आणि रिलायन्स होती, नंतर चोलामंडल. सो या सगळ्या कंपन्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्यांचं डिस्ट्रीब्युशन केलंय. सो ओरिएंटल इंडिया इन्शुरन्स कंपनीकडून मित्रांनो जळगाव जिल्ह्यासाठी आता निधी वाटप चालू आहे. जो 75% आणि 25% असा जो काही निधी होता, 25% ज्यांना मिळाला होता त्यांना 75% जो पीक विमा आहे तो वाटप होतोय. खरीप पीक विमा 2023चा विषय चालू आहे. नाशिक जिल्ह्यांसाठी वेगळी जी याचिका होती ती याचिका त्यांच्याकडनं देण्यात आली होती, बट ती नाशिक आणि नगरसाठी ती अजून अद्यापही वाटप करण्यात आलेलं नाहीये. त्याच्यानंतर सांगली, बीड, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये वाटप झालंय. बुलढाणा जिल्ह्याचा खूप काही मोठा पीक विमा होता आणि तो बुलढाणा जिल्ह्यासाठी सतत प्रयत्न करत होते आणि बुलढाणा जिल्ह्यात पण नंतर तो काही जो पीक विमा होता तो वाटप करण्यात आला होता. नंतर HDFC कडून होता. HDFC कडून हिंगोली जिल्ह्यासाठी जवळपास 25% जो पीक विमा होता त्याची जी याचिका होती ती याचिका त्यांनी फेटाळली होती आणि जो उर्वरित पीक विमा होता आता म्हणजे 25% जो अग्रिम होता तो अग्रिम तर मिळालेला नाही. 25 प्लस 75% जो पीक विमा असणार आहे त्यांचा तो मार्च महिन्याच्या एंडिंग पर्यंत मिळू शकणार आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. नंतर HDFC कडून परत अकोला जिल्ह्यासाठी 25% पीक विम्याचं वाटप तर झालं होतं. नंतर धुळे, पुणे, धाराशिव हे सगळे काही जिल्हे त्याच्यामध्ये HDFC कडनं आता वाटप सुरू झालेलं आहे. परभणी 219 कोटी रुपये पहिला टप्पा हा वाटप झालेला होता. नंतर वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात पण याचं जे काही वाटप आहे ते वाटप सुरू आहे. नंतर मित्रांनो SBI कडून लातूर जिल्ह्यासाठी हे वाटप सुरू आहे. लातूर जिल्ह्याचा जो पीक विमा होता तो लातूर जिल्ह्याचा पीक विमा SBI कडनं आता वाटप सुरू आहे. नंतर यवतमाळमध्ये रिलायन्स कंपनीकडून हे वाटप सुरू आहे आणि चोलामंडल जी India insurance company, Cholamandalam insurance company तिच्याकडनं छत्रपती संभाजीनगर, भंडारा, रायगड या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आता यांचं वाटप सुरू आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कुठल्या कंपनीकडनं पीक विमा घेतला होता त्या कंपनीचं पीक विमा आणि त्यांच्यानंतर तुम्ही किती त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती आणि तुमच्या अकाउंटमध्ये किती येणार आहे हे सगळंसाठी 2770 कोटी रुपये शासनाकडून हे मंजूर करण्यात आले. खरीप पीक विमा 2023 9 विमा कंपन्यांकडून हे वाटप सुरू आहे. धन्यवाद.